नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या येत असून एका दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्व हादरलंय. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय मराठी मालिका laghir jhal g या मालिकेतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीने बंगळुरू येथे उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतलेला आहे. laghir jhal g या मालिकेत जीजी अक्का ही व्यक्तिरेखा साकारणारे ज्येष्ठ अभिनेत्री kamal thoke यांचं वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी निधन झालेलं आहे. मराठी मनोरंजन सृष्टीत ज्येष्ठ अभिनेत्री आणि माजी मुख्याध्यापिका अशी त्यांची ओळख असलेल्या kamal thoke यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टी शोककळा पसरली. अभिनेत्री kamal thoke यांनी आजवर बाबा लगीन, माहेरचा आहेर, सक्का भाऊ पक्का वैरी, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे अशा अनेक मराठी सिनेमात विविध भूमिका साकारल्या. अभिनेत्री कमला ठोके यांना झी मराठी वाहिनीवरील laghir jhal g या मालिकेतून प्रचंड लोकप्रियता मिळालेली. त्या कर्करोगासारख्या गंभीर आजाराने ग्रस्त होत्या. त्यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्व दुःखाच्या डोंगरात बुडालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री kamal thoke यांना भावपूर्ण श्रद्धांजली.